छह मेगाहर्ट्ज़ पर विविध भारती का ये नागपुर केंद्र है. प्रस्तुत है ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताची निर्यात जून महिन्यात पाच पूर्णांक चार दशांश टक्क्यांनी वाढून पासष्ट अब्ज सत्तेचाळीस कोटी डॉलरवर पोचली आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं ही आकडेवारी प्रसिद्ध केली आहे. एप्रिल ते जून या तिमाहीतही निर्यात आठ पूर्णांक सहा दशांश टक्क्यांनी वाढून दोनशे अब्ज तेहतीस कोटी डॉलरवर पोचली आहे. अभियांत्रिकी विषयक सामग्री, इलेक्ट्रॉनिक उत्पादनं, औषधं, कॉफी इत्यादींची निर्यात वाढल्यामुळे भारताकडून होत असलेल्या निर्यातीला बळ मिळाल्याचं वाणिज्य मंत्रालयानं म्हटलं आहे. सरकारनं आजपासून सर्व विमानं आणि विमान इंजिनच्या विविध भागांवर पाच टक्के एकसमान एकात्मिक वस्तू आणि सेवा कर अर्थात I G S T लागू केला आहे. याआधी वेगवेगळ्या प्रकारासाठी हा दर पाच, बारा, अठरा ते अठ्ठावीस टक्क्यांपर्यंत आकारला जात असल्यानं तसंच तो वेगवेगळ्या खात्यांमध्ये जमा होत असल्यानं ही कररचना जटिल झाली होती. ती एकसमान दर लागू करून सुटसुटीत केली असल्याचं किंजरापू राममोहन नायडू यांनी म्हटलंय. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर आजपासून दोन दिवसांच्या मॉरिशस दौऱ्यावर जात आहे. या दौऱ्यात ते मॉरिशसचे पंतप्रधान प्रवीण जुगनाथ यांची भेट घेणार असून मॉरिशसच्या मंत्र्यांसमवेत द्विपक्षीय बैठकाही घेणार आहे. या भेटीमुळे द्विपक्षीय संबंध आणखी दृढ करण्याची संधी मिळेल असं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलंय. ही भेट म्हणजे भारताच्या शेजारी प्रथम या धोरणाचं प्रतिबिंब असल्याचंही नमूद करण्यात आलंय. तेलंगणा सरकारनं शेतकरी कर्जमाफीच्या अंमलबजावणीसाठी नियमावलींची अधिसूचना काल प्रसिद्ध केली. शेतकऱ्यांच्या एका कुटुंबाला दोन लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी देण्यात येणार आहे असं या नियमावलीत नमूद करण्यात आलंय. शेतकरी कुटुंब निश्चित करण्यासाठी नागरी पुरवठा विभागानं दिलेली अन्न सुरक्षा पत्रिका ग्राह्य धरली जाणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह नवी दिल्लीत अंमली पदार्थ विषयक समन्वय केंद्राच्या सातव्या शिखर परिषदेचं अध्यक्षस्थान भूषवणार आहे. येत्या गुरुवारी होणाऱ्या या परिषदेत अमित शाह अंमली पदार्थ प्रतिबंध माहिती केंद्र म्हणजे मानस या हेल्पलाईनचं उद्घाटन करणार आहे. अंमली पदार्थ नियंत्रण विभागाच्या श्रीनगर विभागीय कार्यालयाचे कार्यालयाचंही ते उद्घाटन करणार आहे. भारताला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी संस्थात्मक रचना, समन्वय आणि जनजागृती या त्रिसूत्रीवर काम केलं जाईल असं गृह मंत्रालयानं म्हटलंय. देशात यंदाच्या खरीप हंगामात आतापर्यंत पन्नास कोटी पंच्याहत्तर लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर पिकांची पेरणी झाली आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीनुसार बासष्ट लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर कडधान्य, एक कोटी चाळीस लाख हेक्टर क्षेत्रावर तेलबिया तर एक कोटी पंधरा लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर भात लावणी झाली आहे. या तिन्ही प्रकारांमधल्या पिकांच्या पेरणीचं क्षेत्र गेल्या वर्षीपेक्षा वाढलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.